तर शुभ सकाळ मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, दोन हजार पंचवीस ब्लॉग नंबर तीन आणि आता आपण आलेलो आहोत येतालामध्ये. आणि आता आम्ही आज आमच्या गावात क्रिकेटच्या टुर्नामेंट आहेत, त्यासाठी आम्ही आता तयारी तर झालीच, कालचा ब्लॉग बघितला असालच. आणि आता सर्व पोरं आलेत, सर्व गावच्या देवस्थ दे देवलामध्ये देवस्थानामध्ये जाऊन आता नारळ श्रीफळ वगैरे अर्पण करू आणि त्यानंतरला मग आजच्या दिवसाची सुरुवात करू. तर आम्ही वेतालामध्ये आलो आहे, त्यानंतरला गावदेवीच्या मंदिरामध्ये बहुतेक झालं पण असेल, मी let आलो, साडे पावणे आठ झालेत. आणि मस्तपैकी सूर्योदय होतो आहे आणि मस्तपैकी वाजले तर पावणे आठ. व्ह्यू बघा वेतालामधला. आणि चला भारी असं मला दाखवतो वन मिनिट. चला बघूया काय काय होतं आजच्या दिवसामध्ये. तर आज ओपनिंगचा ब्लॉग असेल, थोडे मॅचेस दाखवेन, ओपनिंग दाखवेन, त्यानंतरला एक लग्नाला पण जावते जायचं आहे. आणि संध्याकाळचं प्राईज आणि म्हणजे प्राईजचं डिस्ट्रीब्युशन आणि प्लस फायनलचे मॅचेस वगैरे त्याही दाखवीन. सो चला ए भाई, काटा खातोय मला. चला, सो ब्ल्यू आर्मी आणि हा इकडचा व्ह्यू तो बघूया. ब्ल्यू आर्मी सर्व आज एकत्र आलेत आणि आज नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न, नंबर मारण्याचा प्रयत्न, कारण एक दीड वर्ष काही खराबच चाललं आमचं.
आणि एकदा बागात ना घेऊ फुलं म्हणजे
पूजा करते वेळी आमच्या सर्वांच्या हातून चुकपाक झाले असेल.
मग कढई कशाला घेतली तिथे?
आता आम्ही गावदेवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि इथे पण आता पूजा वगैरे चालू आहे. आणि आमचे पुजारी राधाकृष्ण मंदिराचे.
हर हर महादेव.
चल.
गावदेवी माते की.
पोरांना पाठवतो, पा- पाणी तयार करा, नंतर मग तो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन श्री सुरेशजी काप साहेब करत आहेत.
नवीन
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राधाकृष्ण महाराज की. तसंच पिंच उद्घाटन श्रीफळ फोडत आहेत रवींद्र पोटले यांच्या हस्ते करत आहे करण्यात येत आहे.
गावदेवी क्रिकेट संघाचा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
अजून कोण तुम्ही चालत नाही, जस्ट ओपनिंग वगैरे झाले आणि सो बघूया आता थोडीशी प्रॅक्टिस आणि टीम येतील. So do it fast. हो, काय चेंडू होता या मात्र काय समजलं नाही फलंदाजाला. पुन्हा एकदा स्लोवर चेंडू, हपटा शॉट असा फटका. जेतू जाऊ चल नवरू. तर फायनली आपला आता पहिला राऊंड चालू झाला आहे. खूप लेट होते चालू, कारण लग्न वगैरे आहेत आणि बाजूला पण टुर्नामेंट आहेत. बघूया आता, सामना चालू आहे, मॅच चालू आहे सामना. आपण जाऊ थोड्या वेळाने कॉम्प्युटर बॉक्समध्ये. कुंबले आणि खामगाव.
इकडे पण आवाज लागलेले आहे मॅच करण्यावर. उंच टोलवला तर लेफ्ट साईडला बोलावला स्वतःच्या. एक धाव पूर्ण, दुसऱ्याच्या दोन धाव, तिसरी धाव पूर्ण झाली. तिसरी धाव होईल का?
तीन धाव चोरचे अतिरिक्त धाव काढला तीन. चला पहिला होता शेवटचा चेंडू विकी निजामपूरसाठी प्रकाश. बघूया विकी उंच उंच टोलवतात का, आणि टोलवतात मोठा घेऊन आणि आयुष म्हटलं संघाला मोठा झटका विकी या नावाचा. चला सूरज कोतुडकर बघूया पुन्हा एकदा निर्धाव चेंडू अखेर काय आणि उंच असा टोलवलेला बघूया काय होतोय का. क्षेत्ररक्षण खाली आहे आणि झेल घेतला मेंढ्या याने दिला. चला तो दुसऱ्या ओव्हरचा शेवटचा चेंडू बघूया आणि हा टोलवलेला लेफ्ट साईडला बघूया एक धाव पूर्ण दुसरे झेल बाद होतो का. प्रफुलसाठी पहिल्या ओव्हरचा दुसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल आणि सन्मान दिला प्रफुल्लाने, प्रफुल्लाने सन्मान दिला. एक धाव. दुसऱ्या ओव्हरचा दुसरा चेंडू अजयसाठी बघूया अजय काय करतायत. आणि हा वाईटच्या दिशेने दहा बारा पावलाचा रोडप घेऊन बॉल टाकले ना अजयने टोलवलेला बघूया काय आहे. चेंडू टोलवलेला बॉल बघूया आर पार सीमारेषा काय आहे काय नाही. बाद.
ना इकडे घ्या.
आमच्या ओनरला दिसू द्या तुम्हाला ट्रॉफी देताना.
ना ना इकडे घ्या ना.
मोरया.
विजय असो.